नमस्कार मंडळी, नाना पाटेकर यांनी स्वबळावर बॉलिवूडमध्ये त्यांचं स्थान निर्माण केलं. गेली अनेक दशकं हिंदी व मराठी सिनेमांमध्ये काम करून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या नाना पाटेकरांनी आयुष्यात पुढे जाण्यासाठी कोणाचीही मदत घेतली नाही. समोर आलेल्या परिस्थितीला तोंड देत त्यांनी यश मिळवलं. नाना पाटेकर यांच्या फिल्मी करिअरबद्दल सर्वांनाच माहीत आहे, परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी फार कमी लोकांना माहीत आहे. नाना पाटेकर मागील अनेक वर्षांपासून त्यांच्या पत्नीबरोबर राहत नाही. घटस्फोट न घेता दोघेही वेगळे राहत आहेत. नाना पाटेकर यांच्या पत्नीचे नाव नीलकांती आहे. या दोघांना मल्हार हा मुलगा आहे. मागील बऱ्याच वर्षांपासून नाना आणि नीलकांती वेगळे राहतात. या दोघांची पहिली भेट थिएटरमध्ये काम करताना झाली. नीलकांती अभिनेत्री होत्या. त्या व नाना थिएटरमध्ये काम करत असताना भेटले. त्यावेळी नीलकांती बँकेत अधिकारी होत्या आणि त्यांना अडीच हजार रुपये महिना पगार मिळायचा. दुसरीकडे नाना पाटेकर एका शोमधून पन्नास रुपये कमवायचे. प्रेमात पडल्यावर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या लग्नाचा खर्च अवघे सातशे पन्नास रुपये एवढा होता. ते दोघे हनीमूनसाठी पुण्याला गेले. नीलकांती यांना अभिनयाची आवड होती, पण लग्नानंतर त्यांनी नोकरी चालू ठेवली. त्यांनी फक्त एका चित्रपटामध्ये काम केलं. आत्मविश्वास असं त्या चित्रपटाचं नाव आहे. या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला होता. नीलकांती यांनी नाना पाटेकरांना अभिनय करिअर करण्यासाठी पाठिंबा दिला. लग्नानंतर काही वर्षांनी नाना आणि नीलकांती आईबाबा झाले. पण त्यांचा मोठा मुलगा अडीच वर्षांचा असताना त्याचं निधन झालं. त्यानंतर त्यांना दुसरा मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी मल्हार ठेवलं. मोठ्या मुलाच्या निधनानंतर नाना पाटेकर यांना धक्का बसला. काही वर्षांनी त्यांच्यात आणि नीलकांती यांच्यात मतभेद सुरू झाले. रिपोर्टनुसार नाना पाटेकर यांचं नाव मनीषा कोइरालाबरोबर जोडलं गेलं. त्यानंतर दोघांमधील दुरावा वाढला. आताही नाना पाटेकर आणि त्यांची पत्नी घटस्फोट न घेता वेगळे राहत आहेत.